Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहात आपल्याला पुन्हा एकदा आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आरोग्यामध्ये बिघडलं होतं ते पुन्हा नीट झालेलं आहे, पण पुन्हा आपण जोमाने जरा जास्त धडपड करून कामे करायला लागला की टार्गेट पूर्ण करायचं होतं, तर कदाचित अशामुळे पुन्हा आपलं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे, तर त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. विवाह इच्छुक असे असतील जे लोक आणि विवाह प्रस्ताव मान्य होत नसते किंवा प्रेमाचे प्रस्ताव मान्य होत नसते, त्यांचे कदाचित या सप्ताहामध्ये प्रेमाचे प्रस्ताव, विवाह प्रस्ताव मान्य होऊ शकतात. विवाह झाले आहे किंवा कुटुंबामध्ये एक प्रकारचं वैराग्य आलं होतं किंवा कुटुंबात एक प्रकारचं काही वाद अपवाद होत होते, तर ते कदाचित ते मिटतील आणि कुटुंबात पुन्हा आपल्याला रुची वाटायला लागेल. कुटुंबाबद्दल आपण विचार करायला लागाल, कुटुंबाबद्दल काहीतरी चांगला करण्याचा प्रयत्न कराल की बरेच दिवस काही ना काही कारणामुळे आपल्याला त्या अडचणी येत होत्या, तर त्या अडचणी सुद्धा कुटुंबातल्या दूर होतील. कुटुंब सौख्याची इच्छा वाढेल आणि कुटुंब सौख्य चांगले सुद्धा मिळेल. आणि मोठे पैशाचे व्यवहार जे होते, जे बरेच दिवस ठपले होते, पूर्ण होत नव्हते, ते मोठे पैशांचे व्यवहार या सप्ताहात कदाचित पूर्ण होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला गोड बोलूनच कामे करायचे आहेत. आपले पैसे जर कुठेतरी अडकले आहेत आणि ते आपल्याला मिळावे असे वाटत असेल तर कुठेही आपण वादविवाद न करता चांगलं बोलून, चांगल्या शब्दांचा प्रयोग करून ते मिळवण्याचा प्रयत्न करा. ह्या आर्थिक व्यवहारा व्यवहारामुळे कदाचित वादविवाद वाढून ते पैसे मिळणे दूर होऊ शकतात किंवा लांबणीवर पडू शकतात. ते प्रकल्प, ते प्रोजेक्ट काय असतील ते पैसे मिळण्याचे किंवा काय तुम्ही आपण नियोजन केलंय ते परत नियोजन बिघडू शकतं. तर त्यामुळे ते गोड बोलून कसे आपल्याला पैसे मिळवता येतील याचकडे लक्ष द्यायचे. आपले पैशांचे व्यवहार सगळे यशस्वी होणार याबद्दल काही शंका नाही. परंतु आरोग्य जे पुन्हा नीट झालेलं आहे ते पुन्हा बिघडण्याचे कारणीभूत आपण होऊ शकतात, तर ते मात्र बिघडायला देऊ नका, नाही तर पुढे तो त्रास मोठ्यावर पडू शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या अठरा आणि एकोणीस, शुभ अंक असणाऱ्या आठ आणि रंग असणाऱ्या राखाडी याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे. जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा. यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.